अहो ऐका ना, ही गर्दी कसली आहे? इतकी गर्दी, बाप रे, कसली ही गर्दी?
हो रे, खूपच गर्दी दिसते. एवढी कसली गर्दी जमा झाली आहे?
चला आपण बघूया का आतमध्ये जाऊन.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत एका अशा ठिकाणी जिथे रोज संध्याकाळी जाताना खूप गर्दी असते आणि ते गर्दीचं ठिकाण असं आहे की मी बघितलं तिथे चिकन्स मिळतात आणि ते बाद मोठ्या मोठ्या गाड्या येऊन थांबतात, बाईक्स थांबतात आणि लोकांची खूप गर्दी असते. पण आज थोडी गर्दी कमी आहे, त्यामुळे आपण इथं आज व्हिडिओ करणार आहोत. तर तिथे आहे बार्बिक्यू चिकन. बार्बिक्यू चिकनची एक वेगळी युनिक आयडिया अशी त्यांनी आणलेली आहे आणि ती आयडिया आणलेली आहे आपल्या एका मित्राने. तर आपण आता मालकाला भेटूया आणि त्यांच्याकडून माहिती करून घेऊया. ते माहिती तुम्हाला पूर्ण सांगतील आणि आपण त्यांना भेटूया आज. चला आपण बघूया काय आहे ते नक्की. Chicken wings.
Chicken wings खूप ज्युसी असतात, फेमस आहेत आपल्या इथं.
हां,
हे लॉलीपॉप,
अच्छा
ड्रमस्टिक
अच्छा, मोठी साईज आहे.
आणि हे बोनलेस टिक्का असते. 8 पीसेस असतात ते. यात तुम्हाला लेग पीस मिळेल, विंग्स आहेत, लॉलीपॉप आहेत, बोनलेस टिक्का आणि लिव्हर पेटा. म्हणजे कोणाला असं व्हेज ट्राय करायचं असेल, युनिक टेस्ट, इथे येऊ शकता.
हेच युनिक.
ड्रमस्टिक, विंग्स पाहिजे तर विंग्स, लॉलीपॉप.
हां,
जी कटिंग होते ती घरीच होते आपली कटिंग आणि प्रिपरेशन, मॅरिनेशनपासून सगळं A to Z सगळं घरीच असते.
अच्छा, घरीच करता.
तिथे पण हायजीन असते मेंटेन आपला. फिश पण असतात वेनसडेला स्पेशली. हां, स्टार्ट 5:30ला होते आपली, 5:30 ते 11पर्यंत असते आपला टायमिंग.
5:30.
फक्त मंडे क्लोज असते. आणि
2022पासून बार्बिक्यू टॅक्सी जी आहे ती चालू झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये आता ती यायला लागलेली आहे. आणि पहिला जो ब्रँड आहे हे ते ह्यांनी आणलेलं आहे, आशिष पाटील.
आशिष पाटील. म्हणजे ॲक्च्युली मॅरिनेशनचं बोलायला लागलं तर आपल्याला 6 आवर्स मॅरिनेशन असते मसाल्याला.
अच्छा, म्हणजे पनवेलमध्ये त्यांनी दोन स्वतः आणलेले आहेत.
स्वतः आम्ही आणलेले आहेत म्हैसूरचा ब्रँड.
म्हैसूर.
व्हिडिओची सुरुवात करण्याआधी तुम्हाला मी ही एक कार दाखवते. ही कार जी आहे ती अँबॅसेडर सगळ्यांच्याच परिचयाची असेल, कारण पूर्वीच्या काळी प्रसिद्ध कार म्हणून ह्या कारचा एक उल्लेख होता आणि राजकीय नेत्यांपासून उद्योगपतींपासून प्रसिद्ध अभिनेत्यांकडे ही कार असायची. पण ह्या कारचा उपयोग आता स्मोक BBQ taxi म्हणून केलेला आहे, कारण ही कार जास्त रस्त्यावर आता दिसत नाहीये. पण आता ह्या कारचा काही वापर करायचा म्हणून त्यांनी एक वेगळी युनिक आयडिया काढलेली आहे. आणि ही कार जी आहे ती रनिंग कार आहे, म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागी ही कार जी आहे ती मूव्ह होते. पण इथे काहीतरी वेगळेपणा तुम्हाला दिसेल की ह्या कारचा उपयोग जे आहे ते BBQसाठी यूज केली जाते. आता ही कार कुठे आहे तर चिंचपाडा ब्रिज आहे. चिंचपाडा ब्रिजच्या एका कोपऱ्यामध्ये ही कार आहे आणि काळभैरव मंदिर आहे त्याच्या शेजारीच आपल्याला ही BBQ taxi जी आहे ती दिसणार आहे. आता तुम्हाला करंजाडेमध्ये ही कार आहे आणि कळंबोली साईडने तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला दाखवते मी. इथून कळंबोली साईडने करंजाडेकडे यायचा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या उतरणीवरती कोपऱ्यातच आपली ही BBQ car आहे. तर चला बघूया.
2022 पासून बार्बेक्यू टॅक्सी जी आहे ती चालू झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये आता ती यायला लागलेली आहे. आणि पहिला जो ब्रँड आहे हे ते ह्यांनी आणलेलं आहे, आशिष पाटील.
आशिष पाटील. म्हणजे ॲक्च्युली 2022 पासून यांचा जो ब्रँड आहे ना, लॉन्च आहे, तो आता महाराष्ट्रामध्ये एक वर्ष झाला आला आहे.
हां, आलेलं आहे. अच्छा, तर दोन.
हो, ते ॲक्च्युली मी नाही आणलेला, दुसरा एक उलव्यात होता, मुंबईला होते, पण नवी मुंबईमध्ये फर्स्ट आपलाच आहे.
हां हां, पनवेलमध्ये
पनवेल नवी मुंबईमध्ये फर्स्ट आपलाच आहे.
तो
ब्रांच आपला तक्क्यावर पण एक आहे.
आहे का आपलंच आहे?
हो, सेकंड ब्रांच हा स्वतःच आहे.
अच्छा, म्हणजे यांचे दोन हे आहेत, जे शॉप आहे ते एक इथे आहे आणि एक टक्क्यावर आहे. तर टक्क्यावर तिकडे कोण बघतं मग?
तक्क्यावर माझा मोठा भाऊ असते, तो एक बघतो आणि हा मी हँडल करतो इथला.
अच्छा, तिकडे. अच्छा, ठीक आहे. म्हणजे दोन आपल्या पनवेलमध्ये की पूर्ण नवी मुंबईमध्ये?
पनवेलमध्ये नवी मुंबईमध्ये दोन आहेत आपले टोटल. एक पनवेलमध्ये तक्क्यावर एक आहे फर्स्ट आणि हा सेकंड, दोन
टक्क्यावर आहे. हां, अच्छा, म्हणजे पनवेलमध्ये त्यांनी दोन स्वतः आणलेले आहेत.
स्वतः आम्ही आणलेले आहेत म्हैसूरचा ब्रँड.
म्हैसूर. ह्याच्यासाठी सेम हीच गाडी वापरली जाते का?
हो, सेम. यात ॲम्बेसिडरच वापरली जाते, पण दोन मॉडेल येतात, एक विदाऊट इंजिन असते आणि एक इंजिन असते विथ इंजिन.
अँबॅसेडर वापरला. हां,
हा आपला फर्स्ट मॉडेल आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो रनिंग आहे तो
रनिंग म्हणजे ही जी गाडी आहे ती रनिंग आयटम आहे, म्हणजे चालूमध्ये, फक्त मॉडेल म्हणून नाही आहे.
रनिंग आहे.
तर ही गाडी ते रोज संध्याकाळी घेऊन जातात आणि घेऊन येतात. हिला इंजिन आहे आणि चालू कंडिशनमध्ये आहे ही गाडी. तर आपण
याला रोज आम्ही घरी घेऊन जातो आणि इथे आणतो.
आणतो सुद्धा. अच्छा, म्हणजे गाडी इथे नसते, गाडी घरी सुद्धा घेऊन जाऊ शकतात.
हो, आणि मॅरिनेशनचं बोलायला लागलं तर आपल्याला 6 आवर्स मॅरिनेशन असते मसाल्याला, प्रिपरेशनला.
अच्छा, ते सगळे प्रिपरेशन घरी करून आणतात.
हो, घरी असते सगळा आणि फुल हायजेनिक असते आपला.
अच्छा
तुम्ही बघू शकता इथे सगळे
अच्छा, बरोबर. त्यांनी सगळ्यांनी कॅप घातलेली आहे, ग्लोव्ज घातलेले आहेत.
सगळे हां कंपल्सरी, सगळे कॅप, ग्लव्स वगैरे सगळे कंपल्सरी, कारण की हा आपला ब्रँड आहे ना, एक फ्रँचायसी आहे.
बरोबर. तर हे जे चिकन आहे त्याच्या मॅरिनेशनसाठी म्हणजे 6 तास लागतात. तर 6 तास आधीपासून याची तयारी चालू असते. कशी असते तयारी म्हणजे काय?
स्टार्टिंगला मी प्रिपरेशन म्हणजे आता कोणाला वाटत असेल की तिथूनच चिकनवाल्याकडून कटिंग करून आणतो, नाही, ते आम्ही घरी आणतो, घरी कटिंग करतो.
अच्छा, नाही म्हणजे पूर्ण.
ॲक्च्युली कटिंग करणारे हे आमचे शेफ असतात, हे करतात, हो ते करतात.
हां, अच्छा, सेफ करतात. हां
बट घरी आणून आधी स्टार्टिंगला ते नव्हते तर आम्हीच करायचो, स्वतःच करायचो.
हां,
कोणाला वाटत असेल की तिथून चिकनवाल्याकडून कटिंग करून आणतो, घरी आणून कट करतो.
करून आणा. अच्छा, मग तुम्ही फक्त तिथून सोलून साफ करून आणता फक्त?
हां, फक्त तिथून हे आणतो, पीस आणतो, ते ड्रमस्टिक, विंग्स पाहिजे तर विंग्स, लॉलीपॉप.
पीस, ओके. हां,
जी कटिंग होते ती घरीच होते आपली कटिंग.
अच्छा,
आणि प्रिपरेशन मॅरिनेशनपासून सगळं A to Z सगळं घरीच असते.
घरीच करता.
तिथे पण हायजीन असते मेंटेन आपला.
ओके.
आणि तिथून 6 आवर मॅरिनेशन झाले की इथं आम्ही 4 वाजता तयारी करायला घेतो, ते जाऊन इथं 5ला येतो आणि गाडी स्टार्ट 5:30ला होते आपली.
अच्छा, गाडी 5:30.
5:30 ते 11पर्यंत असते आपला टायमिंग. फक्त मंडे क्लोज असते आणि असं चालूच असते.
अच्छा, म्हणजे संध्याकाळी 5:30 नंतर तुम्ही येऊ शकता ते रात्री 11पर्यंत.
तुम्ही येऊ शकता.
आणि खूप गर्दी असते.
हां, खूप गर्दी आहे.
आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे
आज
गर्दी.
गर्दी दिसत नाहीये.
आज गुरुवार आहे तर थोडी कमी.
तर आता आपण काय बघूया की ते कोणते कोणते व्हरायटीज आहेत आणि कशा प्रकारे ते बनवतात ते एकदा बघूया. तर दादा, हां, आपलं मेन्यू कार्ड.
मेनू कार्ड घेऊया पहिला.
हे बघा, हे आमचा मेन्यू कार्ड आहे, स्मोक बार्बिक्यू टॅक्सी. यात तुम्हाला लेग पीस मिळेल, विंग्स आहेत, लॉलीपॉप आहेत, बोनलेस टिक्का आणि लिव्हर पेटा.
आणि किती पीस आहेत ते पण आधी
आपले स्पेशल म्हणून विंग्स आहेत इथे खूप स्पेशलमध्ये. आणि विकेंडला सुद्धा दोन एक्स्ट्रा टिक्का ॲड होतात विकेंड स्पेशलला, ग्रीन पेपर आणि अरेबियन टिक्का एक्स्ट्रा ॲड होते.
ठीक आहे. ओके ओके.
आणि इथे कसं आमचे डेज असतं ना ॲक्च्युली, मंडे म्हणजे मंडेला सुट्टी असते, क्लोज असते.
मंडे बंद.
थर्सडे व्हेज असते, थर्सडेला थोडा व्हेज असते.
अच्छा
वेनसडेला येणार तुम्ही फिश मिळेल.
अच्छा
आणि असं विकेंडला येणार तर तुम्हाला दोन स्पेशल टिक्का येतात ना, अरेबियन आणि ग्रीन पेपर. यात तुम्हाला लेग पीसमध्ये सिंगल पीस 70ला असते, wings 120 four pieces, lollipop 120 four pieces आणि बोनलेस टिक्का 120 eight pieces.
अच्छा.
असा आपला मेन्यू आहे. आणि त्यात मागे तुम्हाला कॉम्बो पण मिळेल. कॉम्बो पण बघू शकता तुम्ही.
अच्छा, कॉम्बोमध्ये काय?
कॉम्बोमध्ये मान्सून कॉम्बो आहेत. आता सध्या तर एक्स्ट्रा ते लॉलीपॉप एक्स्ट्रा वाढवलेले आहेत.
अच्छा
Two leg piece, two juicy wings, 3 piece lollipop, eight piece tikka, हे मीडियम कॉम्बो.
अच्छा.
आणि सेकंड कॉम्बो लार्ज कॉम्बो, त्यात two leg piece, four wings आणि सिक्स लॉलीपॉप आणि 12 पीस टिक्का.
अच्छा, हे म्हणजे किती बकेट?
आणि एक लास्टचा तीन बकेट असतात. अजून एक बकेट येतं, बिग बकेट येतं.
बिग बकेट, हां
त्यात तुम्हाला फाय लेग पीस मिळेल.
हां.
फाय पीपलसाठी असते, 5-6 पीपलसाठी.
अच्छा,
लेग पीस मिळेल five piece, eight piece wings, eight piece lollipop आणि 24 पीसेस टिक्का मिळेल तुम्हाला.
ओके. म्हणजे हे, अच्छा, हा जो छोटा कॉम्बो आहे पहिलावाला, त्याच्यामध्ये किती लोक खाऊ शकतात?
हे बिग बकेट आहे. पहिलावाला कॉम्बो टू पर्सनसाठी, टू पर्सनसाठी असते.
2 पर्सनसाठी, म्हणजे 2 पर्सनसाठी व्यवस्थित.
हां, आणि व्यवस्थित आहे.
ओके. आणि
आणि यात 3-4 पर्सन खातात मीडियममध्ये.
मीडियममध्ये ठीक आहे.
मीडियममध्ये आणि विथ असे पाच सहा जण असले ना, ग्रुप असला ना, तर बिग बकेट एकदम चांगला आहे.
हां, ग्रुप असतो. बिग बकेट. अच्छा.
त्यात तुम्हाला सेव पण होतात.
हां
बिगमध्ये तुम्हाला 190 सेव होतात. असे रेग्युलर घेणार ना तुम्ही प्लेटची हिसाबची 190 सेव होतात.
हां.
लार्जमध्ये 120 सेव होते आणि मीडियममध्ये 60 रुपये सेव होतात.
अच्छा, म्हणजे
तुम्ही असे नॉर्मल रेग्युलर प्लेट घेणार त्याच्या जागे तर हे कॉम्बो तुम्हाला म्हणजे डील चांगली अशी, म्हणजे एक्स्ट्रा, हां, सेव होते तुम्हाला.
ओके. अच्छा, कॉम्बोमध्ये. अच्छा, म्हणजे कॉम्बो घेतला तर तुमचे एवढे सेव्ह होणार आहेत.
हो, इतकं सेव होतात तुम्हाला.
ओके, जर रेग्युलर घेतलं तर तुम्हाला असं मिळणार आहे आणि कॉम्बो घेतला तर तुमचे पैसे एवढे सेव्ह होणार आहेत.
हो हो.
ओके, तर ठीक आहे. हे ज्या ह्याच्यामध्ये व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही मिळतात, तर एकाच ह्याच्यावर दोन्ही होतात का? तर ते कसे करतात त्यांना विचारू आपण.
आता सध्या तर आपल्या इथे श्रावण महिन्यानंतर प्युअर व्हेज चालू करतात सेपरेट.
हां
बट सध्या तरी आपले खरं प्युअर व्हेज नसते. बट ज्यांना असे व्हेज खाण्याची अशी असेल इच्छा,
जे नॉनव्हेज खात नाही
हां.
हां, व्हेज खायचं असेल तर तुम्ही येऊ शकता ट्राय करायला.
त्यांच्यासाठी.
आणि श्रावण महिन्यात स्पेशल तुम्ही या, कारण की व्हेज, हां, एक सेपरेट ग्रिल आणायचा आहे, तर तुम्ही येऊ शकता.
अच्छा, श्रावण महिन्यापासून चालू करणार आहात. हां हां.
प्युअर व्हेज ज्यांना प्युअर व्हेज पाहिजे त्यांना.
ओके, म्हणजे सध्या आपल्याकडे प्युअर व्हेज नाही आहे, पण व्हेज मिळणार आयटम.
सध्या आपल्याकडे प्युअर व्हेज नाही, व्हेज मिळेल तुम्हाला.
आणि व्हेजमध्ये पण खूप व्हेरायटी असतात आपल्याकडे, 5 व्हेरायटी आहेत व्हेजमध्ये.
प्रेमींना जर व्हेज
व्हेजमध्ये एक मशरूम मिळते तुम्हाला, पायनॅपल मिळते. ॲक्च्युअली पायनॅपलचा सीझन संपला आहे, त्यामुळे आता मिळत नाही.
हो, बरोबर.
आणि आता न्यू ॲड केलं, त्यात गोवा ॲड केला, पेरू.
हां, गोवा, हां, पेरू,
पेरू तो एक मिळेल तुम्हाला. पेरूचा पण ग्रिल करून बनवतात, खूप युनिक टेस्ट असते. कॉर्न मिळते, मक्का मिळेल.
मका, हां.
आणि दुसरा बोलाल तर पनीर, पनीर पण असते, ते पण पेरी पेरी मसाल्यात. म्हणजे कोणाला असं व्हेज ट्राय करायचं असेल, युनिक टेस्ट, इथे येऊ शकता.
नाही, हेच युनिक आहे की ह्यांच्याकडे फ्रुट्स मध्ये मिळत आहे, फ्रुट्स मध्ये बीबीक्यू मिळते, तेच एक युनिक पद्धत आहे.
टेस्ट हां, फ्रूटमध्ये मिळतात ॲक्च्युली. हां, मी पण कधी ट्राय नव्हता केला पायनॅपल, फर्स्ट टाइम ट्राय केला, ते आमचं यांचंच केलं ट्राय आणि खूप आवडलं मला तर.
बरोबर.
तर लवकरच ते चालू करणार आहेत व्हेज
म्हणजे कोण,
व्हेज पण चालू करणार आहेत आम्ही.
प्रेमींसाठी.
हां, म्हणजे व्हेज बार्बिक्यू ऐकलं असेल, पण व्हेज
मग वेगळं
सेपरेट सेपरेट
बार्बिक्यूमध्ये फ्रूट बार्बिक्यू मिळणार आहेत.
फ्रूट मध्ये मिळणार आहे. थोडीशी युनिक आयडिया आहे आणि ट्राय करायला काय हरकत आहे.
फ्रूटमध्ये मिळते.
तर आता
आणि फिश पण असतात वेनसडेला स्पेशली. हां, फिश वगैरे पण असतं, ज्याला कोणाला युनिक ट्राय करायचं असेल. आपल्याकडे चेंजेस होत असतात, मसाले पण येत असतात, नवीन नवीन मसाले असतात, फक्त टाकायला नाही मिळत, तेच प्रॉब्लेम असते.
ओके.
बाकी सध्या तरी आता 4 मसाले रनिंग आहेत आपल्याकडे, peri peri, hot and spicy, green pepper आणि अरेबियन, 4 मसाले सध्या रनिंग आहेत.
अच्छा, मग आपण जसं पाहिजे मसाला ते यूज करू शकतो ह्याच्यामध्ये. आणि म्हणजे कोणाची रिक्वायरमेंट असेल की तुमच्या रेग्युलर रिक्वायरमेंट असं?
हां, नाही, म्हणजे त्यांची एक फ्रँचायसी करून आम्हाला दिलेले आहेत, कुठले फ्रूट्स बनवतात ग्रिल, कुठल्या नाही, ते आधीच दिलेले आहेत आम्हाला.
हां हां, दिलेलं आहे.
हो, तर आम्ही फक्त ट्राय करायसाठी आम्ही आणतो कधी कधी अशा, म्हणजे एक्स्ट्रा आपल्याला युनिक काय वाटला, आपण कधी कुकिंग नाही केला, ती गोष्ट आपण आणतो चेक करायसाठी की कसं लागेल, कस्टमरांना ट्रायलसाठी देतो, त्यांचा रिव्ह्यू घेतो, त्यानंतर आपण मेन्यूमध्ये ॲड करतो.
ओके. ओके, म्हणजे लोकांना आवडलं आणि तर
लोकांना आवडेल तसा मेन्यूमध्ये ॲड करतो.
तिथे
पहिली ते टेस्ट करतात आणि त्याच्यानंतर मग
हां,
चेंजेस करा.
सेल करतात.
हो.
ओके, दाखवा आता काय कोणते आयटम आता सध्या चालू आहे ते दाखवा.
हे आपले wings,
Chicken wings.
Chicken wings खूप ज्युसी असतात, फेमस आहेत आपल्या इथं.
हां,
आणि हे कुक आहेत का?
हे शेफ आहेत आमचे. आणि हे बोनलेस टिक्का असते, 8 पीसेस असतात ते.
बोनलेस टिक्का,
यात 2 फ्लेवर मिळते, peri peri, hot and spicy, green pepper, Arabian, 4 असतात सॉरी.
4 आयटम,
आणि हे आपले झाले लेग पीस झाले, ड्रमस्टिक
लेग पीस. अच्छा, मोठी साईज आहे.
मोठे साईज, 70 रुपये पर पीस असतात ते. आणि हे लॉलीपॉप.
अच्छा,
किती घ्यायचे आहेत अशू? ठीक.
हा मॅम, व्हिडिओ काढले लेग पीस विंग्सचे दे ना काढायला.
हो, केली केली. आहेत का?
मम्मी पॅक कर.
एक विंग है,
मी पण याच्यातच ना.
एक लॉलीपॉप दे दो.
हे जे आहे ना, जे सगळं आहे ना, फुल कमी तेलात, एकदम लेस तेलात बनलेलं असतं.
कमी केलं होतं.
हां, लेस वापरलेलं असं फक्त ते ग्रिलमध्ये कुकिंग करतानाच जाते.
अच्छा.
आणि खूप हेल्दी पण आहे असं बघायला गेलं तर बाहेरची गोष्ट. आणि काय कंपनी असे हे करते की काय ॲड नाही केलेलं असतं, म्हणजे फ्लेवरसाठी, टेस्टसाठी जो काय तो रॉमध्ये एकदम असतो त्यांचा.
बरं. हां.
कंपनी असं हे करते, ते क्लेम करते.
मग हे चिकन वगैरे ते तुम्ही दररोजच्या दररोज फ्रेश?
चिकन सगळं आम्ही रोज मॅरिनेशन घरी करतो.
हा हा.
चिकन वगैरे आहे ना, सगळं मॅरिनेशन आम्ही घरी करतो.
आणि मसाले जे आहेत ते त्यांच्याकडून?
हा, मसाले त्यांचे असतात, म्हैसूरवरून येतात मसाले.
त्यांचे असतात म्हैसूरवरून. म्हणजे थोडीशी वेगळी टेस्ट तुम्हाला म्हैसूरची.
हो, युनिक. जो तंदुरीमध्ये जे मसाले नव्हते ना, नॉर्मल मसाले आपले इथे रेग्युलर आहेत, तंदुरीमध्ये टेस्टच नाही, ती टेस्ट इथे आहे.
नॉर्मल मसाले तसे नाही. बरोबर. ते आहे.
इथे आहे. ओके.
जे काय तर युनिकनेस आणि कॉन्सेप्ट पण खूप यांचा वेगळा आहे, अँबॅसिडरमध्ये करतात.
हो, म्हणजे
बरोबर. ब्रँड अँबॅसेडरचा वापर असा होईल हे कोणी कोणी विचार पण नसेल केला.
हा, असं होऊ शकतंय.
तुम्हाला आग लावतात.
ही 1985ची गाडी आहे ॲक्च्युली.
1985,
1985ची गाडी अजून रनिंग आहे.
40 वर्ष आले, 40 वर्ष रनिंगमध्ये गाडी.
नाही.
मैं बम्बई से काम करते हुए आया था। ये सेठ ने मेरे को बोला, पहले से पहचान था, वो सेठ ने बोला मेरे पास आ सकते हैं क्या आप? हाँ, मैं आप बात करेंगे तो मैं आने के लिए तैयार हूँ, पहले से आपका पहचान है, इसके लिए इधर आया। अच्छा से काम कर रहे हैं, जो हम लोग को चाहता है वो भी देते हैं सेठ लोग। जैसे कभी कुछ मतलब पेमेंट आपने
तुमची ओळख कधी झाली ह्यांच्यासोबत?
ॲक्च्युली आमची, मी छोटा होतो तेव्हापासून ओळख आहे.
अच्छा.
आमचा स्टार्टिंगला चायनीज होता, हॉटेल होता, तेव्हा हे तिथे शेफ होते खूप.
चायनीजला, चायनीज कॉर्नरला.
हां, हो, आमचा चायनीज पण होता ॲक्च्युली.
हां हां,
आम्ही फूड लाईनमध्येच आहेत आधीपासून, स्टार्टिंगपासून, पहिलेपासून. 2002पासून आमचा चायनीज होता, तो अजून चालू आहे, अजून चालू आहे.
चालू.
कोलीकोपर.
चायनीज वेगळं आणि हे वेगळं असं होतं.
हां, ते फादरचा झाला, आता मुलावी काहीतरी युनिक चालू केला आहे.
अच्छा.
थोडासा वेगळा.
हो, तर हे आमचे जुने शेफ होते, तर त्यांना विचारलं की तुम्ही येता का आता शेफ इथे कुकिंग करायला?
म्हणजे त्यांचं सहकार्य होतं म्हणून ते झालं.
हां, ते आले. आणि हे आमचे दुसरे सेकंड शेफ. भैया, आप कुछ बोल रहे हो?
आप आ जाओ इधर.
नहीं, वो शर्मा रहे.
अच्छा, आ जाओ, मुंह दिखाने के लिए आ जाओ.
बोलो ना, अपना जो को मन का चाहना है बोलो।
नहीं, ऐसे ही आ जाओ ना, बाजू में खड़े रहना फिर.
हां, फोटो करते.
मग सगळेच येतील ना.
हे आमचे दुसरे शेफ, हे आमचे दुसरे सेकंड शेफ आहेत.
फोटो असं नाही करता येत.
काय कविराज, कविराज नाव आहेत. दोन्ही नेपाळवरून आहेत.
हे पण नेपाळीच आहेत का?
हो, दोन्ही नेपाळचे आहेत.
आम्ही
आणि हे आपले काय बोलतात, डोंगरावाले, डोंगरावर आणि पहाडवाले, हे सिटीवाले.
पहाडवाले आहे. अच्छा अच्छा.
अच्छा.
ते ॲक्च्युली फुलं असते, त्याला कट करतो आपण साईडचा.
साईडचं ते. हां,
ते खूप ज्युसी असतं, म्हणजे असं खायला युनिक, म्हणजे प्रत्येक गोष्ट वेगवेगळं भेटतं. आता टिक्का बघायला गेलो, टिक्का बोनलेसमध्ये, विंग्समध्ये कसं जरा असा ज्युसीनेस जास्त असते.
पाऊस आलाय, छप्पर घ्यायला लागेल.
हां, आपल्याकडे पावसाचं पण आहे सगळा, पण कोणाला वाटत असेल की पाऊस पडला की काय करायचा, आपल्याकडे टेंट असते.
हो, ते पावसाचं अरेंजमेंट. पाऊस असेल आणि बंद असेल असं नाहीये, चालूच असणार आहे, फक्त सोमवारी बंद आहे.
नाही, चालूच असते, फक्त सोमवारी क्लोज असते आणि चतुर्थीला क्लोज असते. आणि पावसाचा तर सोय बघू शकता तुम्ही, डायरेक्ट फोल्डिंग टेंट आणलेला आहे.
हा, त्यांनी केलेली आहे पूर्ण गाडी जी आहे ती कव्हर करतात. आणि हे काय आहे?
हे ॲक्च्युली आम्ही बनवलं आहे बॅनर थ्रू, बॅनरचा हे केलेला आहे पूर्ण.
बॅनर्स
बॅनरचं त्यांनी शेड केलेलं आहे.
हां, शेड केलेला आहे टेम्पररी, पावसाला जास्तवर आता काय करायचा.
गाडीसाठी केली.
आणि माल आहे तो पण बघाल की एकदम हायजीन आहे, म्हणजे स्वच्छ आहे सगळं. मसाले आहेत आणि मॅरिनेशन घरून तिकडूनच करून आणतात.
मॅरिनेशन घरून असते,
हां हां, इथे वेगवेगळे मॅरिनेशन करून आणलेले आहेत.
6 आवर्स लागतात मॅरिनेशनला, तेव्हा जाऊन तो टेस्ट घुसते मसाला आतमध्ये जातो.
मी आता बघितलं की गाडीच्या मागे त्यांनी फ्लेम केली आणि त्याच्यामध्ये ते बार्बिक्यू करतायत. तर आपण त्यांना विचारूया की या आगीमुळे गाडीला काय प्रॉब्लेम होणार आहे का, म्हणजे सेफ्टी फीचरसाठी आपण त्यांना विचारूया की काय प्रॉब्लेम असेल तर.
ॲक्च्युली हा जो आमचा रनिंग मॉडेल महाराष्ट्राचा पहिला मॉडेल आहे आणि यात आहे ना जो इथे फर्स्ट आहे ना बॅक साईडला कुकिंग होते आणि इथे 3 कोटिंग असतात मेटलची, त्यामुळे ते सेपरेटच असते ग्रिल पूर्ण. ग्रिलचा आणि याचा काही संबंध नाही गाडीचा.
ओके.
आणि सेफ्टी रिझन जो टँक आहे ना, टँक तुम्ही इथे टँक तुम्ही बघू शकता, टँक असा आतमध्ये असते आणि इथे कोटिंग आहे, इथे पूर्ण आतमध्ये सगळं कोटिंग केलेलं आहे, त्यामुळे गाडीला असं काय रिस्कचं काम नाही.
तर ही स्मोक BBQ taxi जी आहे ती पनवेलमध्ये करंजाडेमध्ये एक आहे आणि टक्क्यावर एक आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आजची ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांना कळेल की ही जी स्मोक BBQ taxi आहे ती पनवेलमध्ये आलेली आहे. आणि एकदा नॉनव्हेज प्रेमी जे आहेत त्यांनी एकदा हे स्मोक BBQ जे आहे ते तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. खूप सुंदर चविष्ट असे मसाले वापरून तयार केलेलं चिकन आहे. आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर असंच भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छान छान रहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.